वहिनी, एक उखाणा घे.
नागपूरला गेलो संत्रा आणायला, राव आला नागपूरला मला झ
व्हायला.
वहिनी, उखाणा घ्या.
केळीचं पान टराटरा फाटतं, राव मला तात तेव्हा टराटर फाटते.
वहिनी, एक उखाणा घ्या.
गुलाबाची पाकळी हातात घेतली, रावांना ला मजा आली.
वहिनी, उखाणा घ्या.
राग नाही रंगाचा आणि आमच्या रावांचा डा आहे बिनरंगाचा.
वहिनी, उखाणा घ्या.
गोऱ्या गोऱ्या मुखड्यावर काळा काळा गाजर, राव रात्री मला करतात पागल.
वहिनी, उखाणा घ्या.
रावणासाठी आले मी साडी घालून, आता तरी घ्या मला
ऊन.
रोज नवनव उखाणे, मजा, हसवणं घेऊन येतो. पण खरं सांगतो, तुमच्या एका लाईक सबस्क्राईब शिवाय माझं स्वप्न अपूर्ण आहे. स्वप्न पूर्ण करायला माझ्यासोबत उभं राहाल का भावा?